या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
आंधळी ते कुंडल रस्त्याची दुरवस्था, रस्ता दुरुस्तीची नागरिकांची मागणी. पलूस तालुक्यातील आंधळी ते कुंडल रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे, तरी हा रस्ता दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी आहे. आंधळी तालुका पलूस येथून कुंडल गावात किंवा क्रांती साखर कारखान्याकडे जायला हा मधला मार्ग एकदम चांगला आहे. सध्या आंधळी गावातील प्रवासी आंधळी, मोराळे, निंबळक, चिखलकोटन, बोरगाव या गावातील प्रवासी नागरिक यांना क्रांती साखर कारखाना, सोनहिरा साखर कारखाना व इतर कारणांमुळे कडेपूर, वांगी, कडेगाव अशा ठिकाणी जायला मधला मार्ग सोयीस्कर आहे. सदरचा रस्ता अल्पावधीतच खराब झाला आहे. हंगामात भागातील सर्व साखर कारखान्यांना या आंधळी कुंडल मार्गाने सर्व वाहतूक सुरू असते, त्यामुळे या रस्त्याची त्वरित दुरुस्ती होणे गरजेचे आहे. तरी संबंधित अधिकारी, स्थानिक आमदार, खासदार यांनी तातडीने रस्ता दुरुस्त करून घ्यावा अशी मागणी गावातील नागरिक करत आहेत.
हा पंतप्रधान सडक योजनेतून झालेला रस्ता आपण बघतोय, खड्डेच खड्डे चहूकडे आणि रस्ता गेला कुणीकडे. प्रशासनाचं लक्ष नाही, निवडणुकीमुळं आचारसंहितेमुळं कुणाचं लक्ष नाही. हा रस्ता ता क्रांती सहकारी साखर कारखाना आणि सोनहिरा सहकारी साखर कारखाना या गावांना कायमस्वरूपी ऊस जाणारा वाहतूक करणारा हा रस्ता आहे. अगदी एकदम अल्पावधीत खड्डेच खड्डे पडलेत आणि मधला मार्ग म्हणून दोन तीन तालुक्याला जोडणारा हा मधला रस्ता आहे. सरकारनं, पी डब्ल्यू डीनं किंवा त्या विभागानं गांभीर्यानं दखल घ्यावी आणि ताबडतोब रस्ता दुरुस्त करून द्यावा, एवढी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती.